कल्पना करा, जपान, एक हजार नऊशे चौदा. एक आठ वर्षांचा मुलगा आपल्या गावात खेळत असताना त्याला काहीतरी असे दिसते जे त्याने कधीच पाहिले नव्हते. चार चाकांचे एक कार रस्त्यावरून जात होते. ते फोर्ड मॉडेल टी होते आणि ते त्याला पूर्णपणे आश्चर्यचकित करत होते. ते हे यांत्रिक वाहनावरचे त्याचे पहिलेच दर्शन होते. त्या छोट्या मुलाचे नाव काय? सोइचिरो होंडा. पण कोणी कल्पना केली असती का एक दिवस त्याचे नाव जगभरात लहान आणि मोठ्या कारवर दिसेल? आश्चर्यचकित होण्यासाठी सज्ज व्हा. आजच्या वंडर फॅक्ट्सच्या भागात आपण होंडाच्या अविश्वसनीय कहाणीमध्ये डुबकी घेणार आहोत, ते कंपनी ज्याचा इतिहास खरोखरच अचंबित करणारा आहे. सोइचिरो होंडा यांचा जन्म एक हजार नऊशे सहा मध्ये झाला, जपानच्या प्रसिद्ध फुजी पर्वताजवळ. त्याचे वडील, एक मेहनती लोहार, उपजीविकेसाठी सायकलीही दुरुस्त करायचे. जीवन सोपं नव्हतं. होंडाचे पाच भावंड विविध आजारांमुळे आधीच मरण पावले होते. त्यामुळे त्याचे आईवडील त्याच्यावर सगळ्या आशा ठेवत होते. पण गोष्ट अशी आहे की होंडाला शाळेत अजिबात रस नव्हता. त्याच्या ऐवजी तो वडिलांना सायकली दुरुस्त करण्यात मदत करण्यात जास्त रस घेत असे आणि तिथूनच सगळं सुरू झालं. होंडा फक्त सोळा वर्षांचा असताना त्याने एका वृत्तपत्रातील अशी जाहिरात पाहिली जिच्यामुळे सर्व काही बदलून गेले. टोकियोमधील आठ शोके नावाच्या एका ठिकाणी तंत्रज्ञ हवा होता. आशेने भारलेला त्याने त्यांना पत्र लिहिले आणि नशीब त्याच्या बाजूने होते. त्याच्या आश्चर्याला धक्का देत त्यांनी होकार दिला. उत्साही आणि आशावादी होंडाने नवीन जीवनासाठी घर आणि शाळा मागे सोडली. पण टोकियो तसंच नव्हतं जेवढं त्याने अपेक्षित केलं होतं. गाड्यांवर काम करण्याऐवजी तो कर्मचारीसाठी जेवण बनवणे आणि जमिनीची सफाई करण्यात अडकला. एका बाजूला होंडाने आपले घर आणि पालक मागे सोडले होते, दुसऱ्या बाजूला तो अशा कामांमध्ये अडकला होता ज्याचा त्याच्या स्वप्नांशी काहीही संबंध नव्हता. त्याला आपल्या गावाला परत जाऊन पालकांचा सामना करताना खूप लाज वाटली. म्हणून त्याने महिन्यांपर्यंत तेच काम चालू ठेवलं. पण नंतर गोष्टी बदलल्या. आठ ओकाईच्या मालकांनी अखेर त्याला वर्कशॉपमध्ये एक संधी दिली. पहिल्या दिवसापासूनच तो त्यात रमला. त्याला खरंच ते आवडले. तो पटकन सगळं शिकून घेतो. फक्त काही महिन्यांतच त्याने वेगवेगळ्या वाहनांबद्दल आणि त्यांचे भाग काय आहेत हे शिकून घेतले. त्याच सुमारास आठ शोकाईने दोन शर्यतीच्या कार्स बनवल्या, आठ डेमलर आणि कर्टिस. दोन्ही गाड्या वापरलेल्या इंजिन्सवर चालत होत्या. पण गंमत म्हणजे त्यापैकी एक गाडीने एक हजार नऊशे चोवीस मधील जपानी मोटार कार चॅम्पियनशिपमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. आतापर्यंत होंडा फक्त पार्श्वभूमीतला मेकॅनिक होता, पण या शर्यतीत तो चालकाच्या बाजूला इंजिनियर म्हणून उपस्थित होता. त्या क्षणाने सगळं काही बदलून टाकलं. त्यावेळीपासून मोटरस्पोर्ट्स हेच त्याचे जीवन ध्येय बनले. पुढील काही वर्ष होंडाने आठ शोकाईमध्ये काम करत अनुभव वाढवला आणि कौशल्य अधिक धारदार केलं. एक हजार नऊशे अठ्ठावीस मध्ये जेव्हा तो फक्त बावीस वर्षांचा होता, तेव्हा कंपनीने हमामात्सूमध्ये एक नवीन शाखा उघडली आणि होंडाला त्याचं नेतृत्व देण्यात आलं. होंडाने नवीन आठ शोकाई शाखा फक्त एका कर्मचाऱ्यासह सुरू केली, फक्त एक. पण फक्त दोन वर्षांत त्याने त्याला तीस जणांच्या टीममध्ये बदललं. तो आता केवळ कुशल मेकॅनिक नव्हता, तर तो एक प्रतिभावान रेसिंग ड्रायव्हरही झाला होता. आणि त्या कौशल्यामुळे त्याने आपल्या बॉससाठी एक खास स्पोर्ट्स कार डिझाईन केली. ही कार एकशे वीस किमी तास वेगाने जाऊ शकते आणि तिने आधीचे सर्व रेकॉर्ड मोडले. पुढील दोन दशके तो वेगाचा विक्रम टिकून राहिला. तो जपानमधील सर्वात वेगवान होता. होंडाने आपल्या बॉसच्या मनात स्थान मिळवलं होतं. त्याने स्वतःची वर्कशॉप उघडण्याचं स्वप्न पाहिलं, बट नशिबाने वेगळी योजना आखली होती. एक हजार नऊशे छत्तीस मध्ये रेस दरम्यान होंडाला एक भीषण अपघात झाला. तो वाचला तरी त्याचा डावा हात मोडला होता आणि चेहरा गंभीर जखमी झाला होता. त्या क्षणी त्याला असं वाटलं की त्याने जे काही काम केलं ते सर्व संपलं. अपघातानंतर होंडाला कार दुरुस्त करता येत नव्हते. तो तो रेस देखील करू शकला नाही. पण जेव्हा होंडा बरा झाला तेव्हा त्याने हार मानली नाही. त्याऐवजी त्याने आठ शोकाईच्या मालकाला नवीन कल्पना सांगितली, चला ऑटो पार्ट्स बनवणारी कंपनी सुरू करूया. पण मालकाने नाही म्हटलं. व्यवसाय आधीच चांगला चालू होता आणि कोणीही नवीन धोका घेऊ इच्छित नव्हते. मग होंडाने धाडसी पाऊल उचलले. एक हजार नऊशे छत्तीस मध्ये फक्त तीस वर्षांचा होंडाने एका मित्रासह टीम केली आणि टोकाई सेइकी हेवी इंडस्ट्रीज सुरू केली. ऑटो जग बदलण्याकडे त्याचा पहिला खरी पाऊल होता. होंडाचा एक स्वप्न होता आणि त्याने स्वतःची कंपनीही सुरू केली होती, बट त्याला ते सत्यात उतरवण्यासाठी पैसे नव्हते. त्याने दिवसाला आठ शोकाईमध्ये काम केले आणि रात्री त्याच्या लहान कार्यशाळेत मेहनत केली. नवीन व्यवसायासाठी इंजिन पिस्टन्स तयार करण्याचा प्रयत्न केला. महिनेभर त्याने हा कडक वेळापत्रक ठेवलं, प्रगतीची आशा ठेवली, पण काहीही जमलं नाही. अपयशानंतर अपयशाने त्याला काठ्याशी नेले. पण हार मानण्याऐवजी होंडाने हुशारपणे निर्णय घेतला. त्याने एका विद्यापीठात धातुशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी नाव नोंदवली आणि त्याच्या कौशल्यांना सुधारलं. तीन वर्षांच्या अखंड कष्टानंतर होंडाने शेवटी ते साध्य केले. त्याने एक हजार नऊशे एकोणचाळीस मध्ये त्याचा पहिला कार्यरत कार पिस्टन तयार केला. उत्साहित होऊन त्याने आठ शोकाई सोडली आणि त्यांचा उत्पादन पूर्ण वेळ समर्पित केला. पण एक मोठी समस्या होती, त्याला माहीत नव्हते की त्याची रचना दोषपूर्ण होती. जेव्हा त्याने आपले काम टोयोटाला सादर केले, तेव्हा पन्नास पैकी सत्तेचाळीस तुकडे नाकारले गेले. त्यामुळे होंडाला विजेचा धक्काच बसला. त्याच्याकडे मागे वळण्यास काहीच नव्हते. कठोर नाकारणानंतर होंडाने लपून बसले नाही. त्याने जपानची फेरफटका मारी, कार कंपन्यांना भेटले आणि त्यांच्या गरजांचा अभ्यास केला. वर्षांनंतर जेव्हा तो अखेर पिस्टन डिझाईनला परतला, तेव्हा त्याने ते यशस्वीपणे केले. त्याचे नवीन पिस्टन प्रत्येक कंपनीच्या गुणवत्ता तपासण्या उत्तीर्ण झाल्या. एक एक करून ऑर्डर येऊ लागले आणि पहिल्यांदाच होंडाने आपले स्वप्न अखेर जिवंत होताना पाहिले. मागणीशी जुळवून घेण्यासाठी त्याने दोन हजार पेक्षा जास्त कर्मचारी घेतले. तो त्याला यशस्वी झालं असं वाटत होतं, पण नशिबाने वेगळे मार्ग आखले होते. एक हजार नऊशे एक्केचाळीस मध्ये जपानने दुसऱ्या महायुद्धात प्रवेश केला आणि सरकारने अनेक खासगी कंपन्यांवर नियंत्रण मिळवले. काय म्हणाल? होंडाची कंपनी त्यापैकी एक होती. होंडाला त्याच्या स्वतःच्या कंपनीमध्ये केवळ वरिष्ठ व्यवस्थापकीय संचालक बनवण्यात आले आणि परिस्थिती अजून वाईट झाली. त्याच्या अनेक कामगारांना सैन्यात नेण्यात आले. पुढील तीन वर्षे क्रूर होती, पण एक हजार नऊशे चव्वेचाळीस मध्ये काहीतरी घडले जे होंडाच्या शेवटच्या आशेला पूर्णपणे तुटवून टाकणारे होते. हवाबंद स्फोटाच्या वेळी एका क्षेपणास्त्राने होंडाच्या कारखान्यावर थेट हल्ला केला. त्याचे स्वप्ने तुटून गेली. जपानभर काळाबाजार वेगाने पसरत होता. देश युद्धात हरत होते. मग एक हजार नऊशे पंचेचाळीस आला आणि दोन अणुबॉम्बांनी जपानच्या आत्म्याला तुटवून टाकले. त्यानंतर जपानने अमेरिकेसमोर हार मानली. युद्ध अखेर संपले, पण होंडाला असं वाटलं की त्याने सर्व काही गमावलं आहे. सगळं उद्ध्वस्त झालं आणि होंडाने आपली उर्वरित संपत्ती टॉयोटाला केवळ चार लाख पन्नास हजार येनमध्ये विकली आणि तसंच तो पुन्हा बेरोजगार झाला. पण हा फक्त त्याचा संघर्ष नव्हता. जपान एकूणच संकटात होते. अर्थव्यवस्था कोलमडली होती. अन्न आणि स्वच्छ पाणी कमी पडले होते आणि महागाईने संपूर्ण राष्ट्राला बिघाड केला होता. सार्वजनिक वाहतुकीसाठी गॅस ही एक ऐश्वर्य बनली होती. या सर्व गोंधळामध्ये होंडाने जपानी साम्राज्य सैन्यापासून एक लहान इंजिन मिळवले, फक्त रेडिओ चालवायला पुरेसे. आर्थिक संकटाच्या मध्यभागी त्याला एक हुशारीची चमक आली. जर हा लहान इंजिन सायकल चालवू शकला तर. वेळेपेक्षा चांगले काहीही नव्हते. लोक स्वस्त उपायांसाठी तडफडत होते. जेव्हा त्यांनी इंजिनने चालणारी सायकल पाहिली तेव्हा ते आकर्षित झाले. होंडाला काही वापरलेले इंजिन सापडले, पण ते पुरेसे नव्हते. लोक अधिक मागू लागले तेव्हा होंडाने ठरवलं, आता त्याच्या स्वतःच्या इंजिनची रचना करण्याची वेळ आली आहे. इतिहासात पहिल्यांदा होंडाचा लोगो एका मशीनवर दिसला. पण एक समस्या होती, होंड्याकडे त्याच्या नवीन बाईकचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन करण्यासाठी पुरेसे पैसे नव्हते. मग त्याने काय केलं? त्याने जपानभरातील अठरा हजार दुकान मालकांना खुलं पत्र लिहिलं. आणि काय वाटतं, त्यापैकी तीन हजार पेक्षा जास्त लोकांनी त्याच्यावर इतका विश्वास ठेवला की त्यांनी त्याला आगाऊ पैसे पाठवले. त्या समर्थनासह पुढील तीन वर्षांत होंडाने अशी मोटरसायकल तयार केली जी बाजाराच्या गरजांना अनुरूप होती. ते त्याला सुपर कब म्हणतात. जेव्हा ते बाजारात आले तेव्हा त्यांनी धुमाकूळ घातला. हा मॉडेल इतका मोठा हिट झाला की त्याने एक हजार नऊशे अठ्ठावन्न मध्ये अमेरिकेच्या ट्रायम्फ आणि हार्ले डेव्हिडसनपेक्षा जास्त विक्री केली. होंडाला रेसिंगची खूप आवड होती आणि त्या प्रेमामुळे त्याने आपली स्वतःची स्पोर्ट्स बाईक डिझाईन केली. तो जेव्हा तो रेसमध्ये जात असे तेव्हा तो जिंकणाऱ्या बाईकचे अभ्यास करत असे, ज्या वैशिष्ट्यांमुळे त्या विजेते झाले त्यांचे काळजीपूर्वक नोंद करत. काही वर्षात होंडाने आपली पहिली स्पोर्ट्स बाईक लॉन्च केली आणि एक हजार नऊशे बासष्ट मध्ये त्याने आपला पहिला आंतरराष्ट्रीय रेसिंग स्पर्धा जिंकला. त्या जिंकण्यामुळे होंडा मोटरस्पोर्ट्समध्ये जागतिक नाव मिळवू शकला. नव्वदच्या दशकापर्यंत कंपनी जगातील सर्वात मोठा मोटरसायकल निर्माता बनला होता आणि एक हजार नऊशे अडुसष्ट मध्ये त्यांनी दहा दशलक्षाहून अधिक युनिट विकल्या. सोइचिरो होंडा बासष्ट वर्षांच्या दीर्घ काळानंतर यशस्वी झाला असला तरीही बालपणापासून त्याने नेहमीच स्वप्नांचा पाठलाग केला. होंडाने कार निर्मितीवर आपले लक्ष केंद्रित केले होते. अनेक लोकांनी त्याला सांगितले तरीही तो त्याच्या दृष्टिकोनावर खरी राहिला. त्यावेळी टोयोटा आणि निसान यांसारख्या मोठ्या नावांनी जपानमध्ये स्वतःला स्थिर केले होते, त्यामुळे बाजारपेठेत प्रवेश करणे सोपे नव्हते. होंडाची पहिली पिकअप टी तीनशे साठ अपयशी ठरली. नंतर त्याने स्पोर्ट्स कार लॉन्च केली, पण फक्त एक हजार तीनशे युनिट विकू शकला. वर्षांच्या समर्पणानंतर, अखंड नाकाऱ्यांनंतर आणि अखंड डिझायनिंगनंतर तो अखेरीस एक हजार नऊशे बहात्तर मध्ये कोड उघडला, प्रसिद्ध होंडा सिविकच्या लॉन्च. ही अशी कार आहे जी आजही जगभर धुमाकूळ घालत आहे. एक हजार नऊशे ऐंशी पर्यंत होंडा मोटर्स जपानची तिसरी सर्वात मोठी उत्पादक कंपनी झाली होती आणि फक्त दहा वर्षांत ते जगातील तिसऱ्या क्रमांकावर आले. मोटरसायकलपासून कारांपर्यंत, बोट इंजिनांपासून विमान इंजिनांपर्यंत आणि पॉवर टूल्सपर्यंत तुम्हाला होंडाचे नाव सर्वत्र दिसेल. प्रतिमात्मक होंडा सिविक लॉन्च के एक साल बाद सोइचिरो होंडाने एक हजार नऊशे त्र्याहत्तर मे कंपनी से सेवानिवृत्ती घेतली आणि पाच ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी यंत्रांच्या मागे असलेला माणूस मृत्युमुखी पडला. आपण या व्हिडिओद्वारे होंडा इतिहास शिकताना आनंद घेतला अशी आशा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया कमेंट करायला विसरू नका. आम्हाला तुमचे विचार ऐकायला आवडेल. तुम्ही चॅनेलची सदस्यता घेऊ शकता आणि बेल आयकॉनवर टॅप करू शकता, जेणेकरून तुम्ही भविष्यातील कोणतेही व्हिडिओ मिस करू नका. आमच्या चॅनेलवरील इतर व्हिडिओ देखील पहा. पाहण्यासाठी खूप धन्यवाद.